नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बनवणार आहोत कांद्याच्या पातीचा zunka. दिवाळीमध्ये गोड पदार्थ खाऊन कंटाळा आलेला असेल आणि काहीतरी झणझणीत खाऊसं वाटत असेल तर हा zunka एकदा नक्की ट्राय करा. एक भाकरी खाणारे 2 भाकरी खातील अशा प्रकारचा टेस्टी zunka बनवून तयार होतो. वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया.
कांद्याच्या
कांद्याच्या पातीचा zunka बनवण्यासाठी इथं मी एक कांद्याच्या पातीची गड्डी नीट करून घेतली. त्यानंतर ही कांद्याची पात मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. इथं बघा, या कांद्याच्या पातीला छोटे छोटे कांदे आहेत ते देखील मी zunka बनवण्यासाठी वापरणार आहे. जर का तुम्हाला झुणक्यामध्ये असे हे कोवळे कांदे आवडत नसतील तर नाही वापरले तरी देखील चालू शकतं, पण झुणक्यामध्ये असे हे कोवळे कांदे घातले तर zunka चवीला खूप छान लागतो.
इथं बघा
बघा, मी जे कांदे घेतलेले आहेत ते अगदी छोटे छोटे आणि कोवळे कांदे आहेत, ते मी अगदी बारीकसर असे चिरून घेते. त्याच पद्धतीने आपल्याला कांद्याची पात देखील जेवढी शक्य आहे तेवढी बारीक चिरून घ्यायची आहे.
या कांद्याच्या
कांद्याच्या पातीला अगदी छोटे छोटे कांदे असल्यामुळे मी ते या पद्धतीने चिरलेले आहेत. जर का पातीला मोठे कांदे असतील तर ते अगदी बारीकसर असे तुम्हाला चिरून घ्यावे लागतील. या पद्धतीने बघा, ही कांद्याची पात आणि छोटे छोटे कांदे आहेत ते मी चिरून घेते. उरलेली संपूर्ण कांद्याची पात आणि छोटे छोटे कांदे मी याच पद्धतीने अगदी बारीकसर असे चिरून घेते. इथं बघा, संपूर्ण कांद्याची पात आणि छोटे कांदे आहेत ते चिरून झालेले आहेत. पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवली. कढईमध्ये मी फोडणी करता 2 पळ्या इतकं तेल घालते. माझ्या पळीची साईज अगदी छोटी आहे त्यामुळे इथं मी 2 पळ्यात तेल घातलेलं आहे. आवडीनुसार तुम्ही तेलाची क्वांटिटी कमी अधिक करू शकता. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे घालायचं आहे. जिरे मोहरी अगदी छान असं तडतडलेलं आहे. त्यानंतर यामध्ये अगदी बारीकसर असा चिरून घेतलेला थोडासा जास्तीचा लसूण घातला. ठेसून घेतलेला लसूण वापरला तरी देखील चालू शकतं. लसूण घातल्यानंतर अगदी छान असा तांबूस रंगावरती आपल्याला यामध्ये परतून घ्यायचा. अगदी 1 ते 2 चिमूटभर इतका हिंग घातला. पाव चमच्यालाही थोडीशी कमी हळद पावडर घातली. व्यवस्थित अशी ही फोडणी आपल्याला हलवून घ्यायची आहे. फोडणी छान कडकडीत गरम झाली की यामध्ये आपल्याला चिरून घेतलेली कांद्याची पात आणि सोबतच जे छोटे छोटे कांदे चिरलेले होते ते देखील घालायचे आहेत. त्यानंतर याला व्यवस्थित असं एकदा मिक्स करून घेऊयात. कांद्याची पात या फोडणीमध्ये घातल्यानंतर 1 ते 2 मिनिटांसाठी अधूनमधून हलवत आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, ही कांद्याची पात अगदी थोडीशी दिसायला लागते. त्यानंतर आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. अशी ही कांद्याची पात परतून घेतल्यानंतर मीठ घातलं तर मीठ किती घालायचा याचा अंदाज येतो. इथं बघा, मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे, ते देखील यामध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. सोबतच इथं मी लाल मिर्च पावडर घातलेले आहे. zunka आहे त्यामुळे इथं मी लाल मिर्च पावडरचा वापर थोडासा जास्त केलेला आहे, कारण zunka हा झणझणीतच खायला छान लागतो. लाल मिरची पावडरऐवजी तुम्ही इथं हिरव्या मिरची पेस्टचा वापर केला तरी देखील चालू शकतं. मीठ आणि मिरची पावडर व्यवस्थित मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे, म्हणजे चणा डाळीचं पीठ घालायचं आहे. चाळून घेतलेल्या बेसन पिठाचाच वापर आपल्याला इथं करायचा आहे.
तर वाटीने मोजून बरोबर 1 वाटी भरून इतकं चाळून घेतलेलं बेसन पीठ मी यामध्ये घातलेलं आहे. बेसन पीठ फोडणीमध्ये घातल्यानंतर एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आहे. बेसन पीठ कुठेही कोरडं राहणार नाही अशा पद्धतीने आपल्याला साधारणपणे 1 ते 2 मिनिटांसाठी अशा पद्धतीने हलवत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. पातीमध्ये आपण मिठाचा वापर केल्यामुळे याला थोडंसं पाणी सुटलं जातं, त्यामध्येच आपल्याला हा zunka शिजवून घ्यायचा आहे. zunka बनवत असताना आपल्याला यामध्ये अजिबात एक्स्ट्राचं पाणी किंवा अजिबातच पाणी घालायचं नाही आहे. या मिठाच्या पाण्यामध्येच आपल्याला हा zunka शिजवायचा आहे. त्यामुळे गॅस अगदी लो करायचा. याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला 2 ते 3 मिनिटांसाठी याला छान वाफ काढून घ्यायची. डाळीचं पीठ आपण कच्चंच वापरल्यामुळे याला छान दणकून वाफ काढायची, त्यामुळे डाळीचं पीठ व्यवस्थित शिजलं जातं. वाफेवरती हे डाळीचं पीठ अगदी छान असं शिजलं जातं. झाकण काढल्यानंतर हा zunka आपल्याला थोड्या वेळासाठी ओपनलीच अधूनमधून हलवत छान असा परतून घ्यायचा आहे. त्यामुळे हा zunka अगदी छान असा मोकळा सुटसुटीत बनवून तयार होतो आणि खाण्यासाठी अगदी खमंग लागतो. झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटांसाठी zunka शिजवून घेतला. त्यानंतर अधूनमधून हलवत हा zunka थोड्या वेळासाठी परतून घेतला. त्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी खमंग असा आपला पातीचा zunka बनून तयार झालेला आहे. बघता क्षणी समजत आहे की हा zunka किती खमंग झाला असेल ते. सर्व करण्यासाठी हा zunka मी एका प्लेटमध्ये काढून घेते. इथं आपला मस्त असा झणझणीत कांद्याच्या पातीचा zunka बनवून तयार झालेला आहे. ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत भन्नाट लागतो. एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.